नमस्कार, RP kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दुपारच्या जेवणासाठी दालखिचडी बनवणार आहे. यासाठी 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये आता अर्धी वाटी मूग डाळ टाकली, अर्धी वाटी तूर डाळ टाकलेली आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतल्यावर याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचे. तोपर्यंत इकडं मी टोमॅटो आणि कांदा कट करून घेणार आहे. तर सुरुवातीला टोमॅटो कट करून घ्यायचे. आता टोमॅटो कट करून झालेला आहे. तर आता कांदा घ्यायचा आहे. तर उभा कांदा कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करून झालेला आहे. आता कोथिंबीर कट करून घ्यायची. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. तर आता गॅस मोठा ठेवायचा फोडणीसाठी. तर आता कुकर गरम झालेला आहे. तर याच्यात 2 ते 3 चमचे तूप टाकायचे. तर मी आज तुपामध्ये दालखिचडी बनवणार आहे. सुरुवातीला मोहरी टाकायची, तूप एकदम गरम झालेस. जिरे टाकायचे आणि लाल मिरची टाकायची ओली. तर अशा पद्धतीने मी बारीक तुकडे करून टाकणार आहे. तर याच्यामध्ये एक कांदा टाकायचा आहे. आता चांगला कांदा गुलाबी रंगामध्ये भाजून घ्यायचा आहे. लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. तर आता कांदा एकदम छान असा गुलाबी रंगात तळलेला आहे. तर याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे आणि चांगलं परतून घ्यायचे. कढीपत्ता टाकायचा आहे. तर आता मसाले टाकून घेणार आहे. हळद टाकायची 1 चमच्याभर, लाल तिखट टाकायचे, कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, धने जिरे पावडर टाकलेला आहे. तर आता हे थोडंसं चमचेनं हलवून घ्यायचं आहे. तर घरगुती काळा मसाला टाकला आहे थोडासा. तर आता तुपामध्ये एकदम छान असं तळलेलं आहे सर्व साहित्य. तर आता तांदूळ आणि डाळ टाकून घ्यायची याच्यामध्ये.
तर मी आता 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे 1.5 कप तांदळासाठी. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि चांगलं चमच्यानं हलवून घ्यायचं एकदा. तर सर्व मसाला एकदम छान असा मिक्स झालेला आहे. आणखीन थोडंसं 1 चमच्याभर वरून तूप टाकायचे आणि झाकण लावून मध्यम गॅसवर 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्यात. तर आता एकदम छान शिजलेलं आहे. थंड झाल्यावर कुकर खाली घ्यायचे आणि बघू शकता एकदम छान अशी दालखिचडी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.